जवाब देना, 3 बजे से जवाब पूछ रहे तेरे को। जवाब दीजिए। मैं 2 बजे से इधर हूँ, मैं 2 बजे से पूछ रहा हूँ। दिमाग खराब हो गया हमारा, मुंह खोल, मुंह खोल।
इंडिगो एअरलाईन्सच्या विस्कळीत सेवेमुळे प्रवाशांना मोठा फटका बसला आहे. 1 नोव्हेंबरपासून लागू झालेल्या नवीन पायलट ड्युटी टाईम लिमिटेशन्स नियमामुळे इंडिगोला पायलटच्या कमतरतेचा सामना करावा लागत आहे. यामुळे दिल्ली, मुंबई आणि बंगळुरू येथून 550हून अधिक उड्डाणे रद्द करण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहे. कंपनीने 10 फेब्रुवारीपर्यंत या नियमात सवलत मिळावी अशी मागणी DGCIकडे केली आहे. इंडिगोच्या फ्लाईटचे उड्डाणं रद्द झाल्यामुळे तिकीट दरात मोठी वाढ झाली असून प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे.
हमारा क्या हुआ है सुनो, हम कल रात 8 बजे आए थे. 8 बजे से हम 11:10 बजे, 11:10 की हमारी फ्लाइट थी. 11:10 की वो कैंसिल हो गई. कैंसिल हो गई नहीं, उन्होंने बताया नहीं कैंसिल हो गई. आधा आधा घंटे का टाइमिंग दे रहे थे वो, हर आधे घंटे में टाइमिंग चेंज होता रहता था. और उसके बाद हमें 1:30 बजे पता चला कि फ्लाइट कैंसिल हो गई है. तो उसके बाद हमने बैंगलोर का टिकट निकाल लिया, बैंगलोर टू तिरुवनंतपुरम का. वो भी सुबह 7:30 बजे तक हमें कुछ बताया नहीं, कुछ भी नहीं. तब तक हमारे छोटे छोटे बच्चे, हम सब एक साथ वेट कर रहे थे. कोई कोई भी सोया नहीं, किसी ने हमें मतलब खाने के लिए पूछा नहीं. हम उनसे बात कर रहे, झगड़ा भी कर लिया बहुत सारा. वीडियो भी है, फुटेज भी है हमारे पास, आपको चाहिए तो हम वो भी आपको दे देंगे.
आम्ही रात्री 8 वाजल्यापासून तर वेट करतोय, तर रिस्पॉन्स नाही दिला, काय नाही दिला. जेवणाची सोय नव्हती, काय नव्हती. हा, अर्धा अर्धा तास त्यांचे डेली डेलीचे लेट लेटचे ते तिथं त्या स्क्रीनवर न्यूज येत होत्या त्याचे, त्या यांनी आम्ही त्या तसं तसं थांबत होतो. एकदा कॅन्सल झाली, आम्ही हे काढून दुसरीकडचे तिकीट करून दोन विमानं चेंज करून आम्ही परत आम्हाला तिथं जायचं होतं, तिकडे आम्ही जाणार होतो. पण तिथं पण ते पण कॅन्सल झालं. आता 5:30चं दाखवत होते आमचे. आम्ही प्रत्येक वेळेचे फोटो काढायचो, झोपायचो, त्या टायमिंगला उठायचो परत. पण काय असे सर्व्हिस म्हणजे काय व्यवस्थित भेटले नाही. आमचे तिकडले सगळं हॉटेल बिटेल वगैरे सगळे बुकिंग होते. आम्ही ऍडव्हान्स 70-80 हजार रुपये तिकडे ऍडव्हान्स दिला होता, 70-80 हजार. तिकडलं आता आम्हाला SMS करतात, तुम्हाला काय रिटर्न भेटणार नाही, कारण सगळं हॉटेल हॉटेल वगैरे सगळे बुक होते. आता आमचं इथून एअर इंडियाचं विमान होतं आमचं. त्याच्यानंतर आता तिकडलं वेगळं दुसरं विमान होतं. इकडलं कॅन्सल झालं, इथलं रिफंड म्हणते भेटतात, पण तिकडलं आम्हाला तिकीट रिफंड भेटणार नाही.
मुंबई, पुणे, दिल्ली, हैदराबाद आणि बंगळुरू विमानतळावर प्रवाशांची मोठी गर्दी झाली असून खाण्यापिण्याच्या वस्तूंचा तुटवडा जाणवत आहे. सलग तिसऱ्या दिवशी एअरलाईन्सने असंख्य उड्डाणे रद्द केली आहेत, ज्यामुळे हजारो प्रवाशांची गैरसोय झाली आहे. विलंब आणि उड्डाणे रद्द केल्यामुळे प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानावर पोहोचता आले नाही. त्यामुळे त्यांना तासनतास विमानतळावर वाट पाहावी लागली. त्यामुळे प्रवासी आक्रमक झाले होते.
विमानतळावर टर्मिनलच्या आत आणि बाहेर लांबच लांब रांग लागल्या होत्या. काही ठिकाणी संतप्त प्रवाशांनी एअरलाइन्स कर्मचाऱ्यांशी वाद घातला.
जवाब देना, 3 बजे से जवाब पूछ रहे तेरे को। इधर आना, इधर आना, इधर आना, इधर आना, इधर आना, जवाब देना, जवाब दे।
Where is my fucking flight?
इधर आना भाई, इधर आना, इधर आना।
जवाब दीजिए।
मैं 2 बजे से इधर हूँ, मैं 2 बजे से पूछ रहा हूँ। जवाब है? मुंह खोल, मुंह खोल, मुंह खोल, मुंह खोल, मुंह खोल।
6 7 क्यों नहीं किया अब तक कि कैंसिल है?
मुंह खोल, मुंह खोल, मुंह खोल, मुंह खोल। जवाब देना भाई,
क्या ये हाथ पे हाथ रख के कैसे बैठ सकते हो?
अरे जवाब देना, अबे जवाब दे, अबे जवाब दे।
नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने वारंवार इंडिगो उड्डाणे रद्द होण्याच्या समस्येला गांभीर्याने घेतलं आहे. त्यांनी इंडिगोच्या व्यवस्थापनाबद्दल नाराजी व्यक्त केली आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सूचना दिल्या.